होळीच्या निमित्ताने आता बाजारामध्ये अनेक रंगद्रव्य आलेले आहेत आणि तेही केमिकल मिश्रित, त्यामुळे अनेक अपाय होतात, अनेक घटना घडत आहेत, त्वचेला ते सगळ्या गोष्टी अपायकारक अशाच आहेत. पण याची जाणीव ठेवून अनेक पालक आणि विद्यार्थी मनीषाताईंच्या या नैसर्गिक कलर निर्मितीच्या उपक्रमाला इथे हजर झालेला आपण पाहू शकतो.
दीपशिखा फाउंडेशनतर्फे कमिटमेंट टू नेचर या उपक्रमात आम्ही शहरभर विविध असे उपक्रम राबवतो, जेणेकरून निसर्गाचं संवर्धन होईल. आता होळीनिमित्त इथे आपण जे रंग बनवण्याचे कार्यशाळा घेतली त्याने पर्यावरणपूरक असे घरातलेच उपलब्ध अशा वस्तूंपासून आपण बनवलेलं आहे, जे तुम्हाला बाजारात किंवा कुठेही जाण्याची गरज नाहीये, त्या वस्तू अगदी घरच्या घरी उपलब्ध होतात. आणि पालक, गुलाबाचे फुलं, झेंडूची फुलं, कडुलिंबाचा पाला, डाळिंबाची साल, जास्वंदाची फुलं, मैदा, हळद, आवळा पावडर, किसलेलं बीट, जास्वंदाची पावडर आणि फारसं काहीही कष्ट न घेता अगदी लहान मुलं सुद्धा हाताने बनवू शकतात असे रंग बनवायला शिकवलेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट, या रंगांमुळे पाण्याची बचत होणार आहे.
माझा मुलगा लहान आहे, माझ्या मुली मोठ्या आहेत, पण त्यांच्यासोबत तोही जाईल, मला त्याची भीती वाटते. म्हणून मी नाही का जे मनीषाताईंनी घरच्या घरी Colours बनवले आहेत ते सुंदर बनवले आहेत आणि माझ्या लहान मुलाला अपाय काही होणार नाही, मला खूप आनंद वाटत आहे याच्यामुळे.
केमिकल मिश्रित जे कलर असतात त्या कलरमुळं मुलांचं खूप नुकसान होतं, त्यांचे डोळे, त्यांची स्किन खराब होते. पण हे नैसर्गिक कलर जे बनवलेले आहेत आमच्या मनीषाताईंनी, त्याचा उपयोग केला तर मला त्याचा खूप फायदा होईल. त्यामुळे मी ह्या उपक्रमात सहभागी आहे.
Holi म्हटली की आपल्याला एकच टेन्शन असतं, मुलांना आपण थांबवू शकत नाही, पण त्यांना हार्म पण नको व्हायला, काही त्यांच्या शरीराला इजा पण नको व्हायला स्किनला, म्हणून आपण काही ना काही काळजी घेत असतो. आणि त्यासाठीच यांनी जे उपक्रम चालवलेला मनीषा ताईंनी, तो खरंच मला खूप उपयोगाचा वाटतो.
ज्या आता Holi आली आहे तर बाजारात जे रंग येत आहेत त्याच्यात केमिकल मिसळलेले असतात. आम्ही आता नॅचरल कलराने खेळणार. मी स्वतःही खेळणार, माझ्या भाऊबंधूंनाही सांगणार आणि माझ्या मित्रांनाही सांगणार.
मी घरी बनलेल्या पिवळ्या रंगापासूनच Holi खेळणार.
याच रंगाने म्हणजे याच रंगाने Holi खेळ, दुसऱ्या कोणत्याही रंगाने Holi नाही खेळणार.
मी पालकाने बनलेल्या हिरव्या रंगानेच फक्त Holi खेळणार.
मेरे को गुलाबी कलर बहुत पसंद है, मैं Holi में गुलाबी कलर से ही खेलूंगी.
बाजार में जो केमिकल Colours आते हैं उससे हमारी स्किन बहुत ख़राब होती है, इसलिए हम यही कलर से खे, Holi खेलेंगे.
पर्यावरणाशी पूरक अशी Holi इथे कशी खेळली जावी याचं सुंदर उदाहरण मनीषाताईंनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. त्यामुळेच बाजारातील उपलब्ध केमिकल मिश्रित रसायनाने Holi खेळण्यापेक्षा घरच्या घरी उपलब्ध आपण जर रंगाने जर Holi खेळली तर त्याचाही आनंद आपल्याला सर्वतोपरी लुटता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश वाघसह Vivek Rajurkar, Aurangabad, Bharat for India.
Wish you a very happy Holi. नैसर्गिक रंगाने Holi खेळा आणि प्रदूषण टाळा. Wish you a very happy and safe Holi.